नमस्कार मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा वेगळा आहे. तर सगळ्यात प्रथम मी हे सांगेन की जर आपलं स्वतःवर जर प्रेम असेल तर हा व्हिडिओ व्यवस्थित संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मला काय म्हणायचं होतं. ठीक आहे. तर बघा, आपल्याला मंथली पिरियड्स येतात, बरोबर आहे. आणि आपण त्या पिरियड्समध्ये मार्केटमधले वेगवेगळे प्रकारचे सॅनिटरी नॅपकिन यूज करतो. आता आपल्याकडे आतापर्यंत भरपूर अशा काही कंपन्या आल्या असतील की त्यांनी सांगितलं असेल की तुम्ही आमचे पॅड्स घ्या, पण ते पॅड खूप कॉस्टली असतात, पण आता त्याच्यामध्ये जो फरक असतो तो फरक आपण पाहूया. ठीक आहे. आता हे बघा, हा आपला VIP क्वीनचं सॅनिटरी नॅपकिन आहे. हा पण VIP क्वीनचं सॅनिटरी नॅपकिन आहे, जे की बांबू सॅनिटरी नॅपकिन आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठलंही प्लास्टिक वगैरे मिक्स नाही आहे आणि यामध्येही कुठलंही प्लास्टिक मिक्स नाही आहे, पण यामध्ये प्लास्टिक मिक्स आहे. आणि दुसरी गोष्ट की जर तुम्ही जे मार्केटचे तुम्ही जे सॅनिटरी नॅपकिन वापरतात त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि आपल्या VIP क्वीनच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये काय फरक आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं की जर आपण आपल्याला जर हेवी फ्लो असेल, ठीक आहे, तर आपल्याला कमीत कमी दिवसभरामध्ये 2 ते 3 सॅनिटरी नॅपकिन लागतात, बरोबर आहे. मग आता मिनिमम एका महिलेचं जे ब्लडिंग असतं ते मिनिमम 30% होतं, ठीक आहे, दिवसभरामध्ये हेवीतून हेवी. पण त्याच्यात सुद्धा काय होतं की आता आपण हे जे सॅनिटरी नॅपकिन वापरतो तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता हे पूर्णपणे प्लास्टिक आहे, ठीक आहे. हे काय पूर्णपणे प्लास्टिक आहे. किती म्हणजे आपण प्लास्टिक यूज करतोय उन्हाळ्यामध्ये तर काय परेशानी होते ते तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता बघा, हे आपण घेतलं एका मार्केटमधल्या कंपनीचं सॅनिटरी नॅपकिन. त्यानंतर हे घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला सेफली फील होत नाही, है ना, कारण की इथे कुठलंही सेफ फील नाही आहे आपल्याला आणि दिवसभरामधून आपल्याला खूप सारं 2 ते 3 वेळेस बदलावं सुद्धा लागतं. आता हे बघा, हे आहे आपलं VIP क्वीनचं सॅनिटरी नॅपकिन. आता याच्यामध्ये फरक बघा, पहिली गोष्ट तर ह्याची जाडी किती आहे आणि आपलं जे सॅनिटरी नॅपकिन आहे त्याची एकदम जाडी किती आहे, है ना, म्हणजे एकदम पातळ आहे की तुम्हाला समजणार सुद्धा नाहीये. आता याच्यामध्ये आता हे पूर्ण ओपन आहे. ज्यावेळेस आपण घरामध्ये हे सॅनिटरी नॅपकिन ठेवतो तर हे अशा प्रकारे कुठंही आपण एका सांदीमध्ये ठेवून देतो की ते समोर दिसलं नाही पाहिजे, आपले मुलं बाळं असतात त्यामुळं. पण आता हे जे सॅनिटरी नॅपकिन आहे पूर्णपणे पहिली गोष्ट तर पॅक आहे, म्हणजे हे तुम्ही कुठं जरी ठेवलं तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, हे सगळं पॅकिंगमध्ये आहे हे सॅनिटरी नॅपकिन, ठीक आहे. म्हणजे याला वरतून एक पॉलिथिन आहे. आता याच्यामध्ये बघा, आता आतमध्ये याच्या जे हे सॅनिटरी नॅपकिन आहे ते पाहू शकता तुम्ही किती सेफ्टी आहे. सगळ्यात महत्त्वाचं की ही त्याच्यावरती सेफ्टीसाठी एक पन्नी होती ती आपण बाजूला काढली. याच्यामध्ये तुम्हाला 4 विंग्स आहेत, ठीक आहे, म्हणजे तुमची ऑलरेडी सेफ्टी. त्याच्यामध्ये आता हे बघा, किती पातळ आहे पहिली गोष्ट तर तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या महिलांना हे गिफ्ट्समध्ये ऑलरेडी आपण हे दिलेलं आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल की काय दिलं हे गिफ्टमध्ये, पण एक महिलांची सेक्युरिटी म्हणून झूम, हे बघा किती जाड आहे हे, आणि हे बघा किती पातळ आहे, है ना. पण आता याचा फ्लो पाहूयात आपण की फ्लो कसा आहे, ठीक आहे. आता आपण काय करूयात, ही सिरीन आहे 60 ml ची, ठीक आहे. ती आपण 60 ml ची सिरीन भरून घेतोय आपण. आणि सर्वप्रथम आपण VIP क्वीनच्या सॅनिटरी नॅपकिनवर ही सिरीन पूर्णपणे टाकून देऊयात, ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की एक ग्रीन कलरची चिप पण आहे, ती याच्यासाठी असते की जी आपले बॅक्टेरिया वगैरे असतात त्याच्यामध्ये आपल्याला ही ग्रीन चिप सिक्युअर करते. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये 60 ml पाणी टाकलेलं आहे. आता तसंच आपण हे 60 ml हे आता जे आपण 60 ml आहे तेच आपण मार्केटमधील सॅनिटरी नॅपकिनवर टाकूयात. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये दोन्ही याच्यावर सेम आपण पाणी टाकलेलं आहे. आता बघा तुम्हाला मी माझा हात दाखवतेय, पूर्ण कोरडा आहे, ठीक आहे. आता आपण दोन्ही सॅनिटरी नॅपकिनवर मी माझे हात ठेवतेय, तर तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा आपण आपल्या याच्यावर ठेवूयात, ठीक आहे. म्हणजे किती पाणी आलं माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकतात. आणि विशेष म्हणजे खूप झालं, विदिन 1 मिनिटाचाच फरक आहे, तरी सुद्धा हा आपल्या हाताला हे पाणी लागत नाहीये, ठीक आहे. आता आपण मी जो हा हात आहे तो मी या सॅनिटरी नॅपकिनवर ठीक आहे, तुम्हाला फरक जाणवत असेल है ना. याच्यामध्ये मी याच्यावरही प्रेस केलं आणि याच्यावरही प्रेस केलं, ठीक आहे, पाहू शकता तुम्ही, याच्यावरही प्रेस केलं आणि याच्यावरही प्रेस केलं तर किती है ना, किती फ्लो याच्यामध्ये काय होतोय आपण घेऊ शकतो का? हे बिलकुल घेऊ शकत नाही है ना. हे बघा, म्हणजे आपण काय वापरतो है ना, फक्त थोड्याशा पैशासाठी आपण हे काय वापरतो आणि याच्यामुळं आपल्याला रॅशेस होतात, खाज येते. त्यानंतर आपण आपल्या शरीरासोबत किती खेळतोय आणि तेही चार पैसे वाचवण्यासाठी है ना. जर आपलं शरीर जर स्वस्थ असेल तर आपण सगळं काही करू शकू है ना. मग आता याच्यामध्ये काय, याच्यामध्ये फक्त काय, हे वरचं सगळं काय, हे सगळं प्लास्टिक आहे आणि याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये फक्त 3 लेअर आहेत. ह्याच्यामध्ये काय आहे, फक्त आतमध्ये काय आहे, हा एकच लेअरचा कॉटन आहे, हे बघू शकतात. आणि खाली तर डायरेक्टली काय ही पन्नी, तर ही बघा ही काय डायरेक्टली आपण काय वापरतोय हे ना, म्हणजे आपण आपल्या जीवाशी किती खेळतोय. हे काय डायरेक्टली पन्नी. आता आपण याला ओपन करू, नेमकं याच्यामध्ये काय आहे, तर याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये जवळपास लेअर जे आहेत ते 8 प्रकारचे आहेत, पण मी तुम्हाला डायरेक्टली मेन मेनच दाखवतोय. सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये काय आहे हे पाहायचंय आपल्याला. हे बघा, हे पहिलं तर ही जी वरची लेअर आहे आणि याच्यातली चिप पण आपण पाहूयात. ही आहे याच्यामध्ये जी चिप आहे, ही चिप पूर्णपणे आपल्याला सेक्युअर ठेवते, म्हणजे जे आपले बॅक्टेरिया वगैरे आहेत त्याच्यापासून आपल्याला सेक्युअर ठेवते. आणि याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये बघा हा जो आहे हा पूर्णपणे काय आहे, हा कॉटन आहे. हे बघा, हे काय आहे पूर्णपणे कॉटन. आणि याच्यामध्ये काय आहे, आतमध्ये पूर्ण जेली आहे, जे की पूर्ण आपलं जसं की आता आपण जे पाणी टाकलं ते पूर्ण काय केलं, पाणी त्यांनी सोकून घेतलेलं आहे. जेलीच्या खाली पण थर आहे, हे बघा. ठीक आहे, आता हे बघा याच्यामध्ये ही जेली वेगळी आहे आणि याच्यामधला थर हा खालचा वेगळा आहे. तर बघा आता ह्या जेलीमधून आपण है ना किती जरी आपण याला हे केलं तर काय हे तरी सुद्धा माझा हात ओला होत नाहीये है ना. आणि हे जे खाली आहे, जसं की आता तुम्हाला खाली पाहायचं तर हे बघू शकता तुम्ही, हे काय आहे याच्या खाली हे काय पूर्णपणे कॉटन आहे. ठीक आहे. मग आता मैत्रिणींनो, आपण आपल्यावर प्रेम करतो की नाही करत हे बघा, कारण की आपण एक घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाया आहोत, है ना. आता दुसरी गोष्ट, हे जे आहे याच्यामध्ये फक्त फरक एवढाच आहे की हे जे आहे आपलं, स्टॉप स्टॉप स्टॉप. आता फक्त याच्यामध्ये फरक असा आहे की दोन्ही पॅडची क्षमता सेम आहे, फक्त हा जो आहे हा आणखीन जास्त म्हणजे जसं की आपला जे बांबू आहे, बांबूच्या मटेरियलपासून बनवलेला हा सॅनिटरी नॅपकिन आहे आणि हा कॉटन. ठीक आहे, हे एवढाच फरक आहे, पण दोघांची कॅपॅसिटी चांगली आहे, दोघंही नॅचरल आहेत. आणि हा आपण मार्केटपेक्षा यूज करणारा जो पॅड आहे, आता बऱ्याच जणांना वाटत असेल की बाबा आता खूप सारं महाग आहे, मग कसं यूज करणार. आता बघा, हे जर तुम्ही यूज करता तर एक पॅड तुम्हाला काहीतरी 6 रुपयाला का काहीतरी पडतो हा. ठीक आहे. आणि जर तुम्ही दिवसातून जर 3 वापरत असाल तर 18 रुपये तुम्हाला एका पॅडसाठी लागतात, बरोबर आहे. पण हा तुम्ही एकच वापरायचा आहे, म्हणजे हे जर तुम्ही 3 वापरत असाल तर हा फक्त एक यूज होणार आहे. दुसरी गोष्ट, याची जी किंमत आहे ती किंमत आहे की ती 200 रुपये. ठीक आहे. याच्यामध्ये मोठा बॉक्स जर तुम्ही घेतला तर तुमच्या, कारण की याची मॅन्युफॅक्चरिंग, जसं याचं जे मॅन्युफॅक्चरिंग आहे ह्याच्याशी आमचं टायअप झालेला आहे आणि आम्ही हा आमचा स्वतःचा ब्रँड आहे VIP queen. ठीक आहे. तर स्वतःचा ब्रँड असल्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये जो मोठा बॉक्स आहे तो फक्त जो 2000 रुपये किंमत आहे मोठ्या बॉक्सची, ते तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1200 रुपयाला. ठीक आहे. ही ऑफर फक्त VIP क्वीनमधील ग्रुपमधील महिलांसाठी असणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.